हेलिकॉप्टर बैजा आणि राजाने मारले जयंत बैलगाडी शर्यतीचे मैदान. तर या शर्यतीचा थरार ड्रोनद्वारे टिपला आहे. सांगलवाडीच्या महालक्ष्मी मंदिर यात्रेनिमित्त मानाची जयंत बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. हिंदवी जनसेवा फाउंडेशन सांगलीवाडी संयोजक अभिजित कोळी यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं होतं आणि या बैलगाडी शर्यतीमध्ये सांगोल्याच्या राजा आणि शिरूरचा हेलिकॉप्टर बैजाने मैदान मारले. तब्बल सव्वा लाखाचं बक्षीस आणि शील्ड बक्षीस देऊन सन्मान करण्यात आलाय. जयंत पाटील यांच्या हस्ते हे बक्षीस वितरण करण्यात आले. SANGLI च्या सांगलवाडीमध्ये श्री महालक्ष्मी मंदिर यात्रा निमित्ताने मानाची जयंत बैलगाडा शर्यत दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा घेण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं बैलगाडा शर्यतीसाठी उपस्थित होते आणि दुपारपासून ही शर्यत सुरू होती. अखेर सायंकाळच्या सुमारास अखेरची शर्यत पार पडली. दरम्यान पावसाने हजेरी लावली. रिमझिम पावसात बैलगाडा शर्यत सोडण्यात आली आणि सांगोल्याच्या राजा शिरूरच्या हेलिकॉप्टर बैजा अखेरचं मैदान मारलेलं आहे आणि तिसऱ्यात पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं बैलगाडा शौकीन आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
अभिजित कोळी गेले अनेक वर्ष सांगलवाडी आणि अ, समडोळीच्या परिसरात या बैलगाड्यांचा स्पर्धांचं आयोजन करतात. अभिजित कोळींनी सलग चार वर्ष हे आयोजन केलेलं आहे आणि महाराष्ट्रातनं, दक्षिण महाराष्ट्रातनं हजारो या अ, क्षेत्रातले जे अ, बैलगाडी खेळण्याचा ज्यांना बैलगाडी स्पर्धा खेळण्याचा ज्यांना नाद आहे, जे सगळे रसिक आहेत, ते सगळे आज या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि अतिशय भव्य दिव्य स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी त्यांनी केलं. फार मोठ्या प्रमाणात लोकांच्यात हा खेळ किती यशस्वीपणाने अ, लोकप्रिय झालेला आहे हे बघता येईल. आमचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी लोकसभेपासून या खेळाला गती देण्याचा प्रयत्न केला, पुन्हा चालू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, अनेकांनी केले प्रयत्न. आज अ, हे स्वरूप बघितलं तर बैलगाडा स्पर्धा या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अ, प्रचंड लोकप्रिय झाल्यात हे एक मात्र खरं आहे.
महालक्ष्मी यात्रा दोन हजार पंचवीस निमित्त गेले चार वर्ष झालं मानाची जयंत बैलगाडी घोडागाडी स्पर्धा इथं आयोजित केली जाते. प्रत्येक वर्षी या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळतो. सरकारी नियमांचं पालन करून या स्पर्धा पार पाडल्या जातात आणि या स्पर्धेला प्रत्येक वेळी जयंत पाटील साहेब वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहतात व या स्पर्धेचा दर्जा उंचवतात. त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. आणि इथं पंधरा दिवस झाले गेले जे कष्ट करतात आमचे कार्यकर्ते, मित्र, या परिसरातील सर्व नागरिक यांचा मी आभार मानतो.
बैलगाड्यात किती सहभागी झालेले आहेत आणि काय बक्षीस आहे?
टोटल चार गटामध्ये या बैलगाडी स्पर्धा झाल्या. जनरल गटमध्ये सव्वा लाख, एक लाख पंच्याहत्तर हजार अशी बक्षिसं ठेवण्यात आली होती. तशाच पद्धतीने दुसऱ्याही गटात ती बक्षीस ठेवण्यात आली. टोटल बैलगाड्या घोडागाडी मिळून टोटल साठ गाड्या यात समावेश होत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.